नमस्कार मित्रांनो, मी उत्तम मोहितकार, मार्गदर्शन गुरुजी Health विषयक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा एका जबरदस्त म्हणजे जंगली भेंडीबद्दल माहिती घेणार आहोत. आपण जेवणामध्ये भेंडीची भाजी खात असतो, त्या भाजीपेक्षा ही भाजी म्हणजे ही भेंडी थोडी वेगळी असते. ही भेंडी कुठेही शेतामध्ये आपोआप उगवणारी असते, म्हणजे याची काही शेती होत नाही. एक किंवा सहा फूट उंच वाढणारी आणि सरळ वाढणारी ही वनस्पती आहे. या भेंडीच्या संपूर्ण अंगावर काटे असतात. या भेंडीचे पानं एकसारखे आणि हिरव्या रंगाचे असतात आणि या भेंडीचे फूल पिवळ्या रंगाचे असतात. तशी या भेंडीच्या जाती तीन किंवा चार असतात. ही तुम्हाला शेताच्या आसपास, कुठे गावाच्या आसपास पडीत जमीन आहे तिथे सहज उगवलेले दिसेल. आपण खातो त्या भेंडीपेक्षा या भेंडीचे फळ थोडे लहान असतात. या भेंडीच्या झाडावर आपल्याला अनेक भेंडीचे फळे लागलेले दिसतील. हे फळ आपण फोडले तर आतमध्ये त्या भेंडीसारखेच चिकट पदार्थ गोल आकाराच्या बिया निघतात आणि हे बीज कठीण असते. वाढल्यानंतर भुऱ्या तपकिरी रंगाचे दिसतात. सामान्य भेंडीपेक्षा या भेंडीचे पानं वेगळे असते आणि त्या कधीकधी आपण खातो त्या भेंडीच्या पानासारखे त्याचे पानं असतात. याचे फूल कधी पिवळ्या रंगाचे, पांढऱ्या गोल रंगाचे, गुलाबी रंगाचे अशा अनेक रंगाचे असतात व त्याचे गुणधर्म एकच असतात. या भेंडीची पुन्हा एक दुसरी जात असते, ती जंगलामध्ये असते आणि त्या फळाच्या बियाचा वास कस्तुरीसारखा येत असतो. वेगवेगळ्या प्रदेशातले बदलते वातावरण यामुळे त्याचे फुलं, पानं आणि फळामध्ये फरक असू शकतो, पण फायदे महत्त्व एकच असते व अनेक औषधी गुणांनी युक्त असते. ही वनस्पती जीवन संजीवनी आहेत आपल्या हेल्थसाठी. पूर्वीच्या काळापासून या जंगली भेंडीचे महत्त्व आणि फायदे हे जुन्या बुजुर्ग लोकांना ठाऊक आहे व अनेक आयुर्वेदिक कामासाठी जंगली भेंडीचा उपयोग केला जातो. आयुर्वेदानुसार याची चव कडू, मधुर, तिखट असते व कफाचा नाश करणारी, वातशामक व थंड प्रकृतीची असते. पोट साफ करण्यासाठी हिचा उपयोग केला जातो. डोळ्याचे विकार व हृदयाच्या विकारासाठी ही वनस्पती खूपच उपयुक्त आहे. हे पानं कामोत्तेजक व कफ विकार दूर करणारे असते. ही वनस्पती रक्तशोधन करणारी म्हणजे रक्त शुद्ध करणारी असते, म्हणून गूळ बनविण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो. तो गूळ आपण खाल्ला तर आपले रक्त शुद्ध होते. आपले संपूर्ण शरीराचे रक्त शुद्ध करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी पण अनेक प्रकारचे त्वचा विकार नाहीसे करणारी या वनस्पतीसारखी दुसरी वनस्पती नाही. हेच नाही, मधुमेहाच्या रोग्यांना सुद्धा ही वनस्पती खूपच फायदेशीर आहे. दुर्बलता असलेल्यांसाठी ही वनस्पती तर वरदान आहे. जर आपण या जंगली भेंडीच्या बियाचा काढा करून पंधरा मिली या प्रमाणामध्ये रोज सेवन केला तर शरीराची दुर्बलता नाहीशी होते आणि तंत्रिका तंत्र मजबूत होतात व माणूस धष्टपुष्ट होतो. ज्या लोकांना स्वप्नदोष, प्रमेह व घात रोग आहे अशा लोकांनी याचे सेवन अवश्य केले पाहिजे. याच्या सेवनाने वीर्याचे अनेक विकार नाहीसे होतात व क्वालिटी सुधारते. मित्रांनो, याचा साधा सोपा उपाय म्हणजे भेंडीचे फळ गोळा करून सावलीमध्ये वाळवा व बारीक चूर्ण बनवून बारीक मोठे चूर्ण बनवून साठवून ठेवा व रोज एक चमच या मात्रामध्ये दुधासोबत रोज सेवन करा. असे आपण काही दिवस सेवन केल्यास मधुमेह विकार कंट्रोलमध्ये येतो. तसेच याच्या सेवनाने शीघ्रपतन आणि नपुंसकता तर दूर होतेच, पण शरीरसुद्धा बलवान धष्टपुष्ट होते. जे लोक कमजोर शरीरयष्टीचे आहेत, बारीक आणि रोड आहेत, अशांनी अवश्य याचे सेवन केले पाहिजे. मित्रांनो, भेंडीच्या फळाशिवाय यांच्या मुळ्यांचे सुद्धा उपयोग आहेत, फायदे आहेत. जर आपण याच्या भेंडीचे मूळ काढून ठेवले, सावलीमध्ये सुकवून चूर्ण बनवून ठेवले आणि याचा उपयोग केला तर याचे आपल्याला आश्चर्यचकित करणारे फायदे मिळतील. म्हणजे या चूर्णाच्या सेवनाने सुद्धा आपल्याला शारीरिक शक्ती मिळेल, धष्टपुष्ट होईल माणूस व वीर्याचे सर्व विकार नाहीसे होतील. अशी ही भेंडी दुर्बलता कमी करणारी व शारीरिक शक्तीमध्ये वाढ करणारी आहे. मनुष्यासाठी वरदान, ताकदीचा स्रोत आहे. याचे सेवन स्त्रियांनी आणि पुरुषांनी अवश्य करावे व आपले शरीर धष्टपुष्ट ताकदवान करावे. व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.